टाळ्या वाजवून सत्कार करायचा सर्वांनी. मी श्री माऊली सातपुते यांना आमंत्रित करतो. माफ करा, माननीय दिलीप गुंजाळ यांचा सत्कार श्री किरण तावसकर यांनी करायचा आहे. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. माननीय मोरेश्वर करगे यांचा सत्कार श्री भैया मुदगुल यांनी करायचा आहे. श्री भैया मुदगुल यांनी मोरेश्वर करगे यांना सन्मानित करावं असं मी त्यांना विनंती करतो. आता या ठिकाणी आपला सर्व सत्कार व सन्मान सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. तरी चुकून कोणाचा सत्कार सन्मान करायचा राहिला असल्यास आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपले मोलाचे मार्गदर्शन सर्व पूजाप्रेमींना करावे. मी माईक आता प्रमुख पाहुण्यांकडे सुपूर्द करतो आहे. त्यांनी आपले प्रमुख मोलाचे योगदान, मोलाचे मार्गदर्शन करायचे आहे सर्वांना.
नमस्कार. नमस्कार, मी वसीम मुजावर, सदस्य पिजन फायर असोसिएशन महाराष्ट्र कबूतर केसरी महाराष्ट्र. व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व मान्यवर व मित्र बंधुगण, आपला सर्वांचा मी आभारी आहे की वैलक्ष उज्वल पिजन लॉफ्ट मंगळवेढा यांच्यामार्फत दिलेल्या आमंत्रणाला स्वीकारून आपण इथे उपस्थित राहिला. खरं म्हटलं तर वैलक्ष उज्वल पिजन असोसिएशन, मी स्वतः या मंडळाचा सभासद आहे, कारण आविभाऊ राऊंड चालू झाल्यापासून म्हणजे आत्तापर्यंतच्या जेवढ्या काही घडामोडी झाल्यात प्रत्येक वेळेला त्यांनी घरचा सदस्य म्हणून मला समजून काही गोष्टी विचारल्या. मार्गदर्शन तरी म्हणणार नाही, कारण मित्र आहेत माझे, मित्रासाठी जे करावं लागतं ते आम्ही केलं. दुसरी गोष्ट, मंगळवेढा कबूतर केसरी माझ्या मते मंगळवेढा क्षेत्रामध्ये ही स्पर्धा पहिल्यांदा होते. तर खरोखर आपल्या सर्व या राऊंडमध्ये खेळलेल्या जितके स्पर्धक आहेत तर त्या स्पर्धकांसाठी आपण प्रत्येकाने टाळ्या वाजवायच्या आहेत की मंग मंगळवेढा कबूतर केसरी स्पर्धा स्पर्धकांमुळे पार पडली. व दुसऱ्या टाळ्या यासाठी वाजवायच्या आहेत की या स्पर्धेला पार पाडण्याकरता अहोरात्र राबून ज्या पंचांनी पंचगिरी केली, स्पर्धेला प्रमुख जो असतो ती नंतरची गोष्ट, पण पंच त्या दिवशी राऊंड असतो त्या दिवशीचा चेहरा म्हणून हा पंच असतो, तर त्या पंचांसाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, मार्ग मार्गदर्शन करण्या इतकं मी मोठा नाही आहे, तुमच्यासारखाच एक छोटा आहे, पण मी कौतुक करतो मंगळवेढा कबूतर केसरीचा, कारण या स्पर्धेमध्ये एकूण सत्तर जणांनी भाग घेतलं होतं. सत्तर जणांच्या पेट्या ऍडजस्ट करून उडवणं, पहिल्या वर्षी सत्तर पेट्या उडवणं हा काही जोग नाही आहे, कारण आम्ही मागील गेली सतरा वर्ष स्पर्धा भरवतोय, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा स्पर्धा बघतोय, पण पहिल्या वर्षी राऊंड भरवून सत्तर पेट्या नोंद करून पेट्या उडवून पार पाडून आणि बक्षीस समारंभ करतायत, तर खरं म्हटलं तर मंगळवेढा कबूतर केसरी या पूर्ण कमिटीसाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर यापुढे या स्पर्धा अशाच चालत राहाव्यात, प्रत्येकाने चांगला शौक करावा. स्पर्धा बघितल्या, पहिल्यापासून शेवटपर्यंत सर्व अपडेट्स बघितल्या, चांगली पंचगिरी झाली. बऱ्याच ठिकाणी स्पर्धकांनी पंचांना सहकार्य पण केलं. कमिटीच्या लोकांनी अहोरात्र या स्पर्धेसाठी जे काही राबलेत तर खरोखर मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो व भविष्यात यापेक्षाही चांगल्या स्पर्धा आपण कराव्यात हे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्षांना विनंती आहे या मंडळाकडून एक दोन शब्द बोलावे.
मंगळवेढा कबूतर केसरी उडाऊ कबुतरांच्या भव्य शर्यतीच्या आज बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्तानं इथे उपस्थित असलेले या दामाई नगरीचे सरपंच जमीरभाई सुतार, पाटकळचे सरपंच ऋतुराज बिले, सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष प्रशांतजी गायकवाड, इथं वैलक्ष उज्ज्वल पिजन या संस्थेचे सभासद असलेले आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केले असे वसीम मुजावर, आपले मायकलभाई, आमचे मंगळवेढा नगरपालिकेचे नगरसेवक मान्य राहुल जाप्पा सावजी, आमचे मित्र I P L हॉटेलचे मालक उदय इंगळे व उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर या कबुतराच्या कबुतराच्या शर्यती कशा असतात हे हेच मला माहिती नव्हतं. ज्यावेळेस आवे आलता माझ्याकडं अशा अशा कबुतराच्या स्पर्धा आहेत आणि त्याचं बक्षीस समारंभ आहे, म्हणलं अरे त्याच्या पण स्पर्धा असतील का म्हणलं. मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. याच्या आधी बैलगाडा शर्यती असतील, परत म्हणलं तर डॉग श डॉग शर्यती असते, परत भरपूर अशा शर्यती, कबुतराच्या शर्यती हे प्रथमच मी ऐकलं. मला बक्षीस समारंभाला बोलण्यापेक्षा शर्यत बघ शर्यती बघायला.
भविष्यातही भविष्यात बोलवताना मला स्पर्धेला बोलवा, म्हणजे स्पर्धा कशा असते ते मला वाटते तू काहीतरी मागच्या वेळेस सांगितलं होतं की जास्त वेळ जे कबूतर वर राहतं त्याचा काहीतरी नंबर असतो असं मला समजलं. पुढच्या वेळेस ज्यावेळेस स्पर्धा भरवचाल त्यावेळेस स्पर्धेला बघायला बोलवा आम्हाला, म्हणजे मला मार्गदर्शन करायला सर्वांना सोपं जाईल, एवढ्या या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळातही अतिशय चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा, फक्त तुम्ही स्पर्धा भरवताना माझी एक विनंती आहे, स्पर्धा भरवताना फक्त तुम्ही थोडं गावात ज्या ठिकाणी स्पर्धा भरवणार आहे तिथं बऱ्यापैकी लोकांना सांगत जावं, म्हणजे समजेल की कबुतरांच्या पण शर्यती असतात. या पद्धतीने पुढच्या काळात अजून थोडी सुधारणा करून अतिशय चांगल्या पद्धतीने, आताही चांगल्या पद्धतीने झालेच, सुरुवात असून सुद्धा आता यांनी सांगितलं सत्तर काहीतरी पेट्या असतात एकदम उडवायच्या असतात, एवढा चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. इथून पुढच्याही काळात अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून आम्हालाही तिथं बघायला बोलावं या निमित्तानं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर इथून पुढच्या काळात स्पर्धा भरवताना कुठेही कशाची अडचण जर झाली तर मला कधीही सांगा, मी सदैव तुमच्या बरोबर राहीन. या निमित्तानं एवढीच ग्वाही देतो आणि तुम्हाला पुढच्या अशा स्पर्धा भ- भविष्यात भरण्यासाठी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वस्ताद, तुम्ही मनोगत व्यक्त करा. दोन शब्द बोला. बोला बोला वस्ताद.
आभार माना कोणतं राहिले ना अजून का झालं सर? ट्रॉफ्या द्या की.
हम्म.
लय वर जाऊ देऊन बोला.
तर मित्रांनो, आपण थोडा लाईट गेलेली आहे, त्यासाठी थोडं मला सहभाग घ्यावं लागतं.
तुमच्या तुमच्या आवाजाला माईक सोय करा.
वैलक्ष्य मी वय उज्ज्वल वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट प्रस्तुत मंगळवेढा कबूतर केसरी या स्पर्धेचा आता पारितोषिक वितरणाची आपण सुरुवात करतोय. तर सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये एकूण सत्तर लोकांनी भाग घेतलेला होता. या स्पर्धेमध्ये एकूण आपण सहा क्रमांक काढलेले आहेत. तर पारितोषिक वितरणाची आपण सुरुवात करतोय. या वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट प्रस्तुत मंगळवेढा केसरी या स्पर्धेमध्ये सहाव्या क्रमांकाचा मानकरी आहे तो सोमनाथ तावसकर, पंढरपूर. यांचा एकूण वेळ आहे बेचाळीस तास चाळीस मिनिटे. तर या पारितोषिक वितरणाकरिता मी विनंती करतो राजूभाऊ अडके आणि बल्लू साळुंके यांना आपण ही ट्रॉफी द्यायची. सहावा क्रमांक सोमनाथ तावसकर, पंढरपूर. टाळ्यांच्या गजरात स्पर्धकाचं स्वागत करायचं आहे. एखाद्या बरोबर बाजी लावून नंबर करण्यापेक्षा सत्तर पैलवानांच्या मध्ये सत्तर जणांच्या मध्ये आपण नंबर करतोय, तर या गोष्टीसाठी टाळ्यांचा गजर झालाच पाहिजे.
सोमनाथ तावसकर बेचाळीस तास चाळीस मिनिटे. वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट मंगळवेढा केसरी या स्पर्धेचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी आहेत ते श्री राजकुमार आडके माळशिरस पाचवे क्रमांक यांच्या कबुतरांची टोटल आहे चव्वेचाळीस तास तेरा मिनिटे. यासाठी मी निमंत्रित करतो संगमदादा बोरकर आणि नंदुभाऊ बागडी यांनी हा पारितोषिक वितरण करायचं आहे. वैलक्ष उज्ज्वल मंगळवेढा केसरी या स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचे मानकरी राजकुमार आडके एक जुने कबूतर प्रेमी व क्रीडा नसल जपणारे मनुष्य आहे. वैलक्ष उज्ज्वल पिजन मंगळवेढा केसरी या स्पर्धेचं चतुर्थ क्रमांकाचे जे मानकरी आहेत चतुर्थ क्रमांकाचे जे मानकरी आहेत ते Chandni loft zero zero seven Pandharpur, Chandni loft Pandharpur यांच्या कबुतरांची टोटल तास आहे ती सेहेचाळीस तास आठ मिनिटे. टाळ्यांच्या गजरात स्वागत होते. या पारितोषिक वितरण करता मी निमंत्रित करतो ऋतुराज भैया आणि माऊली सातपुते यांना आपण हे पारितोषिक द्यायचं आहे. वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट मंगळवेढा केसरीचे चौथ्या क्रमांकाचे मानकरी चांदनी लॉफ्ट पंढरपूर. वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट मंगळवेढा केसरी या स्पर्धेचं तृतीय तृतीय क्रमांक जातो तो तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांकासाठी तीन हजार रोख रक्कम व पारितोषिक होतं. तसंच तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम पाच हजार व पारितोषिक आहे. तृतीय क्रमांक जातो तो राज पिजन लॉफ्ट धाराशिव यांच्या कबुतराची टोटल आहे सत्तेचाळीस तास एकोणचाळीस मिनिटे. हा पारितोषिक वितरण करण्यासाठी मी निमंत्रित करतोय उदयसिंह भैया इंगळे व राहुल भैया यांनी. टाळ्यांच्या गजरात तृतीय क्रमांकाचा मानकरी वैलक्ष उज्ज्वल पिजन लॉफ्ट मंगळवेढा प्रस्तुत मंगळवेढा कबूतर केसरी या स्पर्धेचं द्वितीय क्रमांकाचा मानकरी, रोख रक्कम सात हजार व पारितोषिक. द्वितीय क्रमांकाचा मानकरी आहे ते पैलवान जयकुमार देवगावकर, सोलापूर. टोटल तास एकोणपन्नास तास बावन्न मिनिटे. तर आपण हा पारितोषिक स्वीकारायचा आहे. हा पारितोषिक वितरण करण्यासाठी मी निमंत्रित करतो फलटणगावचे वस्ताद सिद्धांत आयवळे, प्रशांत गायकवाड आणि जमीर भैया यांनी तिघांनी हा पारितोषिक द्यायचा आहे. द्वितीय क्रमांक सात हजार रुपये रोख व पारितोषिक मंडळाकडून मंगळवेढा कबूतर केसरीचे मानकरी जयकुमार देवगावकर. तर मित्रांनो, प्रत्येकाला अपेक्षा असते की स्पर्धेमध्ये माझाही कुठेतरी नंबर यावा, पण मी प्रत्येक कबूतर शौकींना सांगू इच्छितो, ज्यावेळी तुम्ही स्पर्धेला कबूतर उडवता तोच तुमचा नंबर असतो. कारण घार बहिऱ्याच्या माऱ्यामध्ये, उन्हाच्या बेचाळीस टेम्परेचरमध्ये कबूतर उडवणं ही तोंडाची गोष्ट नाही आहे. तर पुन्हा एकदा जेवढ्या लोकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलं होतं, नंबर आला नाही हा विचार मनात कधी ठेराय ठेवायचा नाही. अपयश या शब्दामध्ये महत्वाचा उल्लेख लिहिलेला आहे. अपयश म्हणजे अपूर्ण यश. अप चा अपूर्ण करा आणि यश. या वर्षी अपूर्ण यश आहे, पुढच्या वर्षी शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. तर पुन्हा एकदा त्या सत्तर स्पर्धकांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. तर या स्पर्धेमध्ये ज्या पंचांनी लाख मोलाची भूमिका बजावली आहे अशा मंडळाच्या एका पंचाचा सत्कार राहिलेला आहे. तर मी नागेश कांबळे हे पंच आहेत, त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. तर मी सिद्धेश्वर भैया आपल्याला विनंती करतो की या पंचाचा सत्कार आपण करायचा आहे.
तर धन्यवाद. आपण पुन्हा आता एकदा वैलक्ष उज्ज्वल मंगळवेढा केसरी दोन हजार चोवीसचा जो मानकरी आहे त्या मानकरीचं पारितोषिक वितरण आपण इथं आता देतोय. मंगळवेढा केसरी दोन हजार चोवीसचा मानकरी आहे दोस्ती पिजन लॉफ्ट मंगळवेढा. पेटी मालक आहेत प्रमोद यादव, कंसात समर्थ शिंदे. टोटल तास त्रेसष्ट तास चौतीस मिनिटे. टाळ्यांच्या गजरात प्रथम क्रमांकाचा मानकरीचं स्वागत करूया. तर हा पारितोषिक मी विनंती करतो की सिद्धेश्वर भैया अवताडे आणि श्याम भैया मायकल यांनी हा प्रदान करायचा आहे आणि बाकीच्या उपस्थित लोकांनी पण या पारितोषिकसाठी यायचं आहे. बक्षीस ज्यांनी दिलेलं आहे सोनू भैया आदटराव आणि शुभम सावंत हे दोन्ही उपस्थित नाही आहेत, तर मंडळाचे अध्यक्ष अवी तनगावडे आपण या पारितोषिक वितरणासाठी जायचं आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी मंगळवेढा कबूतर केसरी दोन हजार चोवीस दोस्ती पिजन लॉफ्ट मंगळवेढा. टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत.
या की.
या मंडळाचा आभार मानायचा, आभार मानायचा.